हॅलो, नमस्ते. सगळ्यांचा एक कॉमन क्वेश्चन आहे की CET exam काय असते, JEE exam काय असते. बऱ्याच वेळेला आम्हाला ॲडमिशनच्या वेळेस आल्यानंतर पॅरेंट्सचा एक क्वेश्चन असतो क्युरियसली की CET काय आहे सर एक्झॅक्टली आणि JEE काय, किंवा बऱ्याच जणांना माहीतच नाही. सर, JEE म्हणजे खूप काहीतरी टफ असतं, ते काय आम्हाला करायचं नाही, CET काहीतरी इझी असते, आम्हाला CET करायचं आहे. किंवा काही पॅरेंट्सचा असा आग्रह असतो की सर, आम्हाला CET आणि JEE दोन्ही पण करायचं आहे, पण एक्झॅक्टली CET काय, एक्झॅक्टली JEE काय, याच्या थ्रू ॲडमिशन कुठं मिळतं आणि कसं मिळतं, ह्या गोष्टी माहिती नसतात, ज्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. ओके, ठीक आहे, याच्याविषयी आपण बोलूयात. CET काय, JEE काय. आता या दोन्हीही एंट्रन्स एक्झामिनेशन आहेत. JEE ही सेंट्रल लेवलची एक्झामिनेशन आहे, ही आहे सेंट्रल लेवलची. सेंट्रल म्हणजे काय? अहो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कंडक्ट करतं, म्हणजे गव्हर्नमेंट, I mean conduct करतं NTA, पण गव्हर्नमेंट थ्रू आउट इंडिया ही एक्झामिनेशन चालते. NTA, National Testing Agency conduct करते. आजकाल हे IITकडे काम दिले, NTA conduct करत होतं, आजकाल हे IIT through conduct केली जाते, पण ही सेंट्रल लेवलची एक्झामिनेशन आहे. आणि CET काय प्रकार आहे? CET हा स्टेट वाईज वेगळी एक्झामिनेशन आहे, स्टेट वाईज वेगळी आहे. मग स्टेट वाईज म्हणजे अरे महाराष्ट्राची वेगळी CET, महाराष्ट्राची CET MHCET, कर्नाटकची वेगळी KACET, waste बेंगॉलची वेगळी WBCET. प्रत्येक स्टेटची CET examination वेगवेगळी होते आणि सेंट्रली एक असते की ज्याला आपण JEE म्हणतोय. असं का? असं का? कारण काय झालं, आजपर्यंत तरी 2024पर्यंत तरी थ्रू आउट इंडिया एक सिलेबस नाही आहे. जर थ्रू आउट इंडिया एकच 12वीचा सिलेबस असता तर मग एकच एक्झाम कंडक्ट झाली असती. आता काय झाले, काही गव्हर्नमेंट जे आहेत, आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणते काय की आमचा स्टेट बोर्डचा सिलेबस आहे, आम्हाला तो चांगला वाटतोय, आम्ही काय सेंट्रल लेवलचा ॲडॉप्ट करणार नाही, CBSEचा आम्हाला काय सिलेबस मान्य नाही. तसंच प्रत्येक स्टेट, एक कर्नाटक स्टेट घेतलं तरी ते स्टेट म्हणते की आम्हाला काय तुमचा सिलेबस मान्य नाही, आम्ही आमच्या स्टेटचा सिलेबस घेतो. तुमची एक्झाम कुठली आहे सेंट्रल लेवलची? JEE, okay, आमची मुलं देतील, पण आमचा सिलेबस आम्ही बदलणार नाही, आमचा सिलेबस तोच राहील. आणि मग सिलेबस वेगवेगळा आहे तर मग महाराष्ट्र गव्हर्नमेंट काय म्हणते, आमचा सिलेबसच वेगळा आहे तर आम्ही एक्झाम पण वेगळी घेतो. आम्ही काय JEE आमची मुलं देतील एक्झाम, पण आमचा सिलेबस वेगळा असल्यामुळं आमचे जे काय स्टेटमधले ॲडमिशन्स आहेत हे आम्ही आमच्या CETवरती घेऊ, ज्याला आपण MHCET म्हणतोय. ओके, मग अडचण कुठं आहे? सगळे वेगवेगळे तर चालले, अडचण कुठं आहे की यांची ॲडमिशन प्रोसेस जर आपण बघितली तर ॲडमिशन प्रोसेस बघायचं म्हटलात तर हा प्रकार काय आहे, तर जर मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची CET देत असेल, म्हणजे MHCET देत असेल, तर MHCET through मग मला ॲडमिशन कुठं मिळू शकते, तर मला महाराष्ट्रातल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळणार. जर मला कर्नाटकमधल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे असेल तर अरे मग मला KACET द्यायला लागणार. जर मला वेस्ट बेंगॉलमध्ये जायचं असेल अरे WBCET द्यायला लागणार. सो ज्या स्टेटमध्ये मला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या स्टेटच्या आधी मला CETचे एक्झामिनेशन द्यायला पाहिजे. आणि हे जर मला वेगवेगळ्या प्रत्येक स्टेटचे, आता जेवढे स्टेट्स आहेत सगळ्यांची CET देत बसणं हे काय पॉसिबल नाही, कोणाचं ना कोणाचे डेट्स ओव्हरलॅप होणार. हे जर मला अवॉइड करायचं असेल तर मग किंवा सिलेबस पण थोडाफार फरकानं वेगवेगळा असणार आहे प्रत्येकाचा, सगळा बघत न बसता मला जर कॉमन एकच एक्झाम द्यायची असेल तर मग मी ती JEE examination देतोय. मग JEE एकच एक्झामिनेशन मी दिली असेल तर मला कुठल्याही स्टेटमध्ये ॲडमिशन घेता येते. JEE देऊन मला महाराष्ट्रातलं कॉलेज मिळणार का? मिळणार. असं डोक्यात असेल की JEE through फक्त NIT आणि IIT मिळतं, अहो असं नाही आहे. JEE through NIT IITला कसं आहे, NITला जायचं म्हणजे फक्त JEEच लागते. NITला जायला तुम्हाला MHCET help करणार नाही आहे. IITला जायचं असेल तुम्हाला JEE ॲडव्हान्सच द्यायला पाहिजे, तुम्हाला तिथं JEE पण हेल्प करत नाही. JEE फक्त क्वालिफायर एक्झामिनेशन आहे. JEEमध्ये ठराविक पर्सेंटाईल तुम्हाला काढायला लागतोय तर तुम्ही JEE advance देऊ शकताय आणि ॲडव्हान्स देऊन मग तुम्ही IITला जाऊ शकताय. ओके, पण बाकीचे सगळे जे कॉलेजेस आहेत NIT IITs सोडले तर GFTI म्हणून एक असतं, गव्हर्नमेंट फंडेड टेक्निकल इन्स्टिट्यूट्स, त्यांनासुद्धा JEE through admission असतं. ओके, परत IIIT म्हणून असतं. ओके, त्यांना सगळे जे काय एक्झामिनेशन आहे ते JEE through होतं. बाकीचे जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामधले कॉलेजेस बोलायचं म्हटलं तर वालचंदसारखं कॉलेज आहे, हां, किंवा PICTसारखं कॉलेज आहे, COEPसारखं कॉलेज आहे, VJTIसारखं कॉलेज आहे, SP college जे मुंबईला आहे सरदार पटेल, खूप चांगले चांगले कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामधले. या कॉलेजेसला बरेचसे गव्हर्नमेंट कॉलेजेस वगैरे ज्यांना ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर मला एकतर JEE through जाता येतं किंवा CET through जाता येतं. CET through तर मला 100% जाता येणारच आहे MHCET through, पण JEE through मला तिथं जाता येतं, त्याचा सेपरेट कोटा असतो. ओके, हा category wise separate separate quota आहे, किती कोटा आहे वगैरे काय, किती रिझर्व सीट्स असतात याचा व्हिडिओ फार तुम्ही नंतर नवीन बनवतो, पण हा सेपरेट कोटा आहे. हा JEE through कमी असतो कोटा आणि CET through हा कोटा जास्त आहे. Okay, yes, so JEE through आपल्याला सगळ्याच कॉलेजेसमध्ये भारतातल्या ॲडमिशन घेता येतं, CET through मात्र फक्त आपल्याला स्टेटमधले कॉलेजेस देता येतं. हे सोडून आणि काहीतरी असतं, हे सोडून काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत, जसं की बिट्स, हां, बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यासाठी सेपरेट एक्झाम असते बिटसॅट, म्हणजे हे CET JEE सोडून अजून काहीतरी एक्झाम असते ज्याचं नाव आहे बिटसॅट. ओके, परत मणिपाल युनिव्हर्सिटी आहे, मणिपाल युनिव्हर्सिटी यांची सेपरेट एक्झामिनेशन असते, MUT separate examination असते. परत SRM university आहे, साऊथला आहे SRM university, यांची सेपरेट एक्झामिनेशन असते. अमृतापुरी सेपरेट युनिव्हर्सिटी आहे, यांची सेपरेट एक्झामिनेशन असते. VIT Vellore Institute of Technology यांची सेपरेट एक्झामिनेशन असते. अजून बऱ्याचशा आहेत, या काही पाच मी जस्ट ज्या डोक्यात आल्या मला त्यांची मी नावं लिहिली. ह्या सोडून अजून काही युनिव्हर्सिटीज आहेत जे सेपरेट एक्झामिनेशन घेतात. JEE through CET through हे म्हणतात आम्ही ॲडमिशन देतच नाही, आमचे सेपरेट युनिव्हर्सिटी आहे, आमच्या युनिव्हर्सिटीचे एक्झामिनेशन द्या आणि मग आत या, असा तो प्रकार असतोय. ओके, डिफिकल्टी लेवल वाईज बोलायचं म्हटलं तर आत्ता कम्पॅरेटिव्हली आपली CET examination comparatively easy मानली जाते आणि JEE comparatively tough मानली जाते. खरं तर one of the toughest examination आहे वर्ल्डमधली JEE.
इंडियामधली फर्स्ट सेकंड नंबरची आहे. UPSC आणि JEE दोघंही कधी कोण म्हणतं UPSC एक नंबर आहे, कोण म्हणतं JEE एक नंबर आहे, पण दोन्ही टफेस्ट आहेत असं आपण म्हणूयात. बरं, CET comparatively MCQमधली इझिएस्ट आहे आणि JEE ही टफेस्ट आहे. या दोघांच्या मध्ये कुठेतरी ह्या युनिव्हर्सिटीच्या एक्झामिनेशन्स राहतात. ओके, सगळ्यात मोठा विषय यांचा सिलेबस काय असतोय? आणि सगळ्यांचा सिलेबस थोड्याफार फरकानं सिमिलर आहे, फक्त लेवल कमी जास्त आहे क्वेश्चनची, अदरवाईज थोड्याफार फरकानं सिलेबस सेम आहे. लेवल का कमी जास्त आहे? CETचे क्वेश्चन्स असतात 2 मार्क्सला आणि JEEचे क्वेश्चन्स असतात 4 मार्क्सला. बीटचे क्वेश्चन्स अहो हे असतात 3 मार्क्सला. मग मार्क्सच तुमचे वेगवेगळे आहेत तर क्वेश्चन सेम ठेवून कसं चालेल? इथं क्वेश्चन जरा सोपा मिळणार, इथं क्वेश्चन जरासा टफ मिळणार, इथं अजून जरा टफ मिळणार, है ना? सो लेवल कमी जास्त आहे क्वेश्चनची, कारण त्यांचे मार्क्स पण कमी जास्त आहेत. ओके, ठीक आहे. I hope लक्षात आलं असेल CET काय आहे आणि JEE काय. Thank you very much.